शिंदखेडा येथील रेल्वे स्थानकावर शिंदखेडा पुणे प्रवासी रेल्वे सुरू करावी व सुपरफास्ट गाड्यांना थांबा मिळावा या मागणीसाठी रेल्वे संघर्ष समितीने स्वातंत्र्य दिनी सकाळी 10 वाजता रेल रोको आंदोलन केले. यावेळी समितीचे अध्यक्ष दादा मराठे यांनी चेन्नई अहमदाबाद सुपरफास्ट समोर आडवे पडून आंदोलन तीव्र केले. शहर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. रेल्वे प्रशासनाचं परिवहन निरीक्षक LB Singh यांनी आश्वासन देत 15 सप्टेंबर पर्यंत शिंदखेडा पुणे रेल्वे सेवा सुरू होईल असं सांगितले. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी आंदोलन स्थगित केले. या आंदोलनाला माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी पाठिंबा दर्शवला असून ते केंद्रीय स्तरावर पाठपुरवठा करतील असं जाहीर केले. पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात हे आंदोलन शांततेत पार पडले. MTV news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
स्थानकावर रेल रोको हे पूर्णपणे केलं आहे. तरी शासनाला माझी विनंती आहे की ताप्ती सेक्शनहून पुणे जाण्यासाठी व येण्यासाठी गाडी नवीन सुरू करावी आणि शिंदखेड्याला थांबा मिळावा. दुसरी मागणी अशी आहे, हप्त्यातनं 2 दिवस भागलपूर सुरत चालते, त्या गाडीला शिंदखेडा रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा. प्रेरणा एक्सप्रेसला थांबा मिळावा. पुरी अहमदाबाद जी बिफोर चालते तिलासुद्धा शिंदखेडा रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा, अशी मागणी घेऊन आम्ही आज रेल रोको केलेलं आहे. तर आमचे नेते श्री जयकुमार भाऊ रावल साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि आमचे गटनेते अनिल रावसाहेब, प्रकाश आप्पा देसले, उल्हासदादा भिला पाटील व सर्व आमचे जे रेल्वे प्रवासी संघर्ष समितीचे सदस्य यांच्यातर्फे आणि परसामळ, कुमरेज गाव, बन्नगाव या सर्व परिसरातील गावांच्या लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद करून रेल रोको आंदोलन केलेलं आहे. आणि आमची रेल्वे प्रशासनाला मागणी आहे की तात्काळ आमची दखल घेऊन पुन्हा गाडी सुरू करावी, ही नम्र विनंती.